श्री स्वामी समर्थ. प्रत्येक महिलेला वाटतं की आपल्या पतीची खूप प्रगती झाली पाहिजे, कारण घरातला कर्ता पुरुष असतो आणि घरातल्या कर्त्या पुरुषाचीच नोकरी पाणी व्यवस्थित नसेल तर व्यवसाय म्हणा, त्या घरचा मग काय होतं, कल्याण होत नाही. सारखं घरामध्ये पैशाची चणचण, त्याच्यामुळे भांडणं सगळ्या गोष्टी वाढतात, घरातलं वातावरण बिघडतं, मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होत नाही, म्हणजे सगळंच कसं बिघडून जातं. बघा, एक गोष्ट खराब असली की किती प्रॉब्लेम होतो आणि तीच महत्त्वाची आहे. त्यामुळे आपल्या पतीची प्रगती होत नसेल, घरात एकही रुपया शिल्लक राहत नसेल, कष्टाला नशिबाची साथ मिळत नसेल तर महिलांनो नक्की हा एक उपाय करून बघा. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. अतिशय सोपा हा उपाय आहे, कारण पतीची प्रगती होणं खरंच त्या घराचं कल्याण करण्यासारखी गोष्ट असते. म्हणून पतीची प्रगती ही झालीच पाहिजे आणि त्यासाठी बऱ्याचशा महिला झटत असतात. घरातली पतीची म्हणा किंवा घरातल्या मुलांची म्हणा, मुलं मोठी आहेत, ते काम करतात, त्यांचीसुद्धा प्रगती होत नसेल तरीसुद्धा तुम्ही महिलांनी हा एक उपाय केला तरीसुद्धा चालेल. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, घरामध्ये सुख समृद्धी, त्यानंतर शांती, वैभव हे नांदायला पाहिजे, हे असं प्रत्येक महिलेला वाटतं. तर सुख शांती वैभव नांदू देणारा असा 100% प्रभावी उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी फक्त आपल्याला एक supari लागणार आहे. पूजेमध्ये आपण वापरतो ती supari. ही supari बघा, घरात कधीची पडलेली असेल, कीड वगैरे लागलेली असेल, आपल्याला न लागणारी जुनी पुराणी अशी supari घेऊ नका. देवाचे सामान मिळतं तिथे अगदी स्वस्त आपल्याला मिळते. तर एक supari तुम्ही आणू शकता, तर तेवढीच आपल्याला आणायची आहे. जुनी supari असेल तर ती आपल्याला वापरायची नाही. आता ही supari आणल्यानंतर आपल्याला बघा ती थोडीशी धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसायची आहे. त्यानंतर आपल्याला ती supari देवाजवळ ठेवायची आहे. शक्यतो सकाळी करा, कारण सकाळचं वातावरण अतिशय फ्रेश असतं, तर त्यामुळे सकाळी सकाळी केलेलं अतिशय चांगलं. या supariवर नंतर आपल्याला हळद कुंकू अक्षदा टाकून पूजा करायची आहे. supariला दिवा अगरबत्तीने ओवाळायचं आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला मंत्र सांगते. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय 21 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. बघा, हा भगवान विष्णूंचा मंत्र आहे. जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथून माता लक्ष्मी कधीही जात नाही. तर त्यामुळे आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय 21 वेळेस jap करायचा आहे आणि त्यानंतर एका पांढऱ्या शुभ्र कपड्यामध्ये ही supari बांधायची आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती डाव्या उजव्या कोणत्याही साईडला चालेल, असं नाही आहे की डाव्या साईडला चालेल उजव्या साईडला चालेल, आतल्या साईडने, बाहेरून नाही, जिथे डोर बेल वगैरे असते त्या साईडला, त्या बाहेरच्या साईडला नाही, आतल्या साईडला. तर तुम्हाला ती supari पांढऱ्या वस्त्रामध्ये बांधून आतल्या बाजूला बांधायची आहे. अतिशय छोटी supari तुम्ही आणली आणि कोपऱ्यामध्ये बांधली तरी पण चालणार आहे. बघा, ही supari बांधल्यानंतर तुम्हाला हळूहळू तुम्हाला फरक जाणवायला लागेल की काहीतरी गोष्टी चांगल्या घडतायत, सकारात्मक घडतायत. सकारात्मकता घरामध्ये वाढते, भांडण कटकटी कमी होतात, कष्टाला नशिबाची साथ मिळते आणि पैसे घरी यायला लागतात. धनाचे वेगवेगळे मार्ग खुले होतील. म्हणजे तुम्ही बघा चांगली अपॉर्च्युनिटी येईल किंवा घरामध्ये तुम्हाला बघा मनामध्ये चांगले विचार येतील की ज्यामुळे तुम्ही पैसे कमवू शकाल. फक्त लक्ष असू द्या की हा उपाय घरातल्या शक्यतो महिलांनीच करायचा आहे. अतिशय साधा सोपा हा उपाय आहे, पण 100% फलदायी असा हा उपाय आहे. बघा, अडचणी ज्या आहेत ना त्या घरातल्या कमी झाल्या की आपोआपच तुमच्या घराची प्रगती होत असते आणि हे अतिशय सोपे उपाय आहेत. तुम्ही नंतर ही जी supari आहे ती पौर्णिमेला काढून परत त्याच्यावरती सांगितल्याप्रमाणे पूजा करून परत तुम्ही बांधू शकता. अशा प्रकारे उपाय बघा इतका सोपा आहे आणि तो तितकाच लाभदायी सुद्धा आहे. करून बघा, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.